हीरपूरच्या शेतकऱ्यांनी अनुभवली ड्रोन फवारणी. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अशोकराव उपाध्ये कारंजा लाड यांनी दिलेल्या माहितीनुसार मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर येथे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रथमच ड्रोनच्या माध्यमातून सोयाबीन या पिकावर फवारणी करण्यात आली. जीवन समृद्धी शेतकरी उत्पादक कंपनी हिरपूर व इफको यांच्या संयुक्त विद्यमाने प्रगतशील शेतकरी संजय फडनाईक व सुनील कुलकर्णी यांच्या बारा एकर सोयाबीन पिकावर ड्रोनने फवारणी करून आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांनी बांधापर्यंत अवलंब केला पाहिजे प्रत्यक्ष कृतीतून आणून दिलं. या प्रसंगी शेतकरी उत्पादक कंपनीचे अध्यक्ष प्रवीण ढगे यांनी शेतकऱ्यांना ड्रोनचे महत्त्व, या फवारणीतून होणारे फायदे व इतर तांत्रिक बाबीचं महत्त्व समजावून सांगितलं. अनेक शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानाचे कौतुक केले. साधारण एक एकर क्षेत्रावर साध्या पंपाने औषध मारण्यास दोनशे लिटर पाण्याची गरज असते. मात्र ड्रोनद्वारे फवारणी करण्यासाठी फक्त दहा लिटर पाणी लागतं. त्यामुळे औषधाचा कण हा खूप सूक्ष्म होऊन फवारणी चांगली होते व आर्थिक बचत होते. फवारणी सर्व ठिकाणी समान होते. शिवाय फवारणी करताना औषधाचा संपर्क कमीत कमी आल्याने आरोग्याला हानिकारक होत नाही. यावेळेस कंपनीचे संचालक संजय फडनाईक, संदीप मेहेरे, माधव फडनाईक, सोपानभाई शेतकरी, संदीप सातरोटे, विठ्ठल खंडारे व असंख्य उपस्थित होते.
कारण जवळ आल्यानंतर त्याचे जे डॉट्स आहेत ते डोळ्यात कडे येऊन राहिले.
एवढ्या वरून जाते का ते?
हा.
आज आपल्या अ, टिपटाळा शिवारातील अ, शेत आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी इफको आणि जीवन समृद्धी फार्मर प्रोड्युसर कंपनी हिरपूर अ, यांच्या संयुक्त विद्यामध्ये या ठिकाणी ड्रोनना आज अ, फवारणी करण्यात आलेली आहे. अ, कारण शेतकऱ्याच्या मनामध्ये अ, ड्रोनच्या फवारणीबद्दल बऱ्याचशे प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांचा निरसन होण्याकरता, ती शंका निघून जाण्याकरता आज या ठिकाणी जीवन समृद्धी कंपनीच्या वतीनं हा एक स्प्रेचं आयोजन करण्यात आलं होतं अ, की अ, एका एकरामध्ये जसं शेतकरी नॉर्मल साठ लिटर पाणी वापरतात आणि ड्रोननं स्प्रे करतात तर फक्त आठ लिटरमध्ये फवारणी होते. औषधसुद्धा लगभग सत्तर टक्केच लागतात आणि त्याच्यामुळं अनेक शंका कुशंका शेतकऱ्याच्या मनात आहे आणि त्या शंका अ, चं समाधान होण्याकरता या ठिकाणी या ड्रोनद्वारे फवारणी करण्यात आलेली आहे आणि याचे अ, जे हे आहेत परिणाम जे आहेत अतिशय चांगल्या प्रकारे आहेत. तरी शेतकऱ्यांनी ड्रोनची फवारणी करावी अशी आमच्या जीवन समृद्धी कंपनीच्या वतीनं सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.